स्वामी समर्थ. प्रत्येक शनिवारी हे काम चुकूनही करू नका, या गोष्टी चुकूनही करू नका, त्यामुळे जीवनात तुमच्यावर भयंकर परिणाम होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्या गोष्टी शनिवारी चुकूनही करू नये यामागचं शास्त्र, अध्यात्म आणि त्यामध्ये दडलेलं गूढ तुम्हाला निश्चित आश्चर्यचकित करेल, जी तुमचं जीवन बदलू शकते. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तीळ तेल विकत घेणे टाळा. तीळ तेल हे शनिदेवांना प्रिय आहे, मात्र शनिवारच्या दिवशी ते खरेदी केल्यास शनीचा प्रभाव कमी होण्याऐवजी उलट अनिष्ट परिणाम होतो. या दिवशी तेलाचे दान करणे योग्य, पण विकत घेणे नाही. दाढी आणि केस कापणे टाळा. शनिवारला शरीरात स्थिरता असते. दाढी, केस किंवा नखं कापल्यास शरीराची ऊर्जात्मक संतुलन ढासळते, त्यामुळे आयुष्याची घट होते. नवीन कामाची सुरुवात शनिवारी करू नका. शनिवार म्हणजे विश्रांती व कर्माचे परिपाक. नव्या सुरुवातीसाठी शुभ दिवस नाही. घर बांधणी, व्यवसाय, व्यवहार याची सुरुवात शनिवारी केल्यास अडचणी निर्माण होतील. शनिवारी घरात भांडण टाळा. वृद्ध व्यक्ती हे घरातील पितृसमान असतात. त्यांच्यावर राग काढणं म्हणजे आपल्या पितृदेवतांचा अपमान. शनिवारी हे केल्यास शनिवार शनीचा कोप वाढतो. एका व्यक्ती वृद्ध व्यक्तीशी वाद केल्यानंतर त्याच्या आयुष्यात आर्थिक संकट आली, नोकरी गेली आणि मानसिक त्रास वाढला. झाडं तोडू नयेत. शनिवारी झाडाची फांदी तोडणे, वेली छाटणे यामुळे पितर नाराज होतात. विशेषतः पिंपळ, वड किंवा औषधी वनस्पतींचा छळ केल्यास शनिदोष वाढतो. शनिवारी काळ्या रंगाचे कपडे घालू नये किंवा फेकू नये. काळा रंग शनीशी संबंधित असतो. शनिवारला फेकल्यास तुमच्यावरील संरक्षण कवच नष्ट होतं. काळे कपडे दान केले तरी ते विधिपूर्वक करावं लागतं. शनिवारी अन्न वाया घालवू नका. शनिदेव गरिबांचा रक्षक आहे. अन्नाची नासाडी म्हणजे देवाचा अपमान. शनिवारच्या दिवशी जेवण पानात टाकणे किंवा अन्न फेकणे हे मोठे पातक ठरते. शनिवारी वाईट विचार, कटकारस्थान आणि अपशब्द वापरणे टाळावे. शनिवारी वाईट विचार, कुणाच्या विरोधात कट करणे किंवा द्वेषाने बोलणे टाळावे. त्यामुळे शनिदोषाला आमंत्रण देण्यासारखे होईल. अंघोळ न करणे. शनिवारी सकाळी अंघोळ केल्याने शरीरातून दोष बाहेर जातात. मात्र अंघोळ न केल्यास रोग, चिंता आणि मानसिक अडथळे सुद्धा निर्माण होतील. शनिवारी नखं कापू नये. शरीरातील सूक्ष्म म्हणजेच ऊर्जेचे केंद्र. शनिवारी ती छाटल्यास आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. नखं कापणं आयुष्यातील यश रोखतं. शनिवारी दिवा विझवू नका. संध्याकाळी घरात दिवा विझवणं म्हणजे अंधाराला आमंत्रण. घरात लक्ष्मी टिकत टिकावी असं वाटत असेल तर दीप दीप कायम प्रज्वलित ठेवावं. शनिवारी दारू, मांसाहार, जुगार टाळा. या तिन्ही गोष्टी शनिवारी केल्यास पापग्रह जागृत होतात, शनिदेव रुष्ट होतात आणि नैतिक अधःपतन सुरू होतं. शनिवारी अकारण बाहेर पडू नये. शनिवारी रात्री उगाच भटकंती, पार्टी, मजा करण्यास शास्त्रात मनाई आहे. ही वेळ साधनेसाठी, विचारासाठी आहे. शनिवारी गरिबाची थट्टा करू नका.